माझ्या बर्थडेला काय गिफ्ट आणलं?
ते सांगत नसता बाळा, ते सरप्राईज असतं बड्डेचं.
अरे पण मला सांगायचं.
सांगायचं अगोदर नसते सांगत, ते बड्डे स्टार्ट झाल्यावर तुला सरप्राईज मी सांगणार, ते सरप्राईज असतं, ते तुला सरप्राईज भेटते.
कशाला मला आता सांगायचं?
आता नाही, आता बड्डे स्टार्ट झाल्यावर मी तुला गिफ्ट देईन.
ठीक, आता सांगत असते.
आता नसते सांगत, अगोदर नसते सांगत, ते सरप्राईज असतं.
दीदी thank you तू आल्याबद्दल. मला नंतर सरप्राईज दे.
Welcome to.
हे काय आहे?
ते का, ते काय असतं, चेन असते, इयरिंग.
हे काय, हे काय?
तू खूप छान दिसते की आज, खरंच खूप गोड दिसते.
हो ए दीदी, तुला माहितीये का मी ना काय दीदी, मी आज 6 वर्षाची झाले.
हा.
हो, मी 7 वर्षाची होणार आहे. मी किती वर्ष झाले सांग?
6.
नाही हो, पण तुला एक सरप्राईज मी तुझ्यासाठी आणलंय काहीतरी.